नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणा तांदळाच्या पिठाचे मोदक करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. त्यानंतर थोडंसं तूप घालून घेतलं. मग छान पाण्याला उकळी आली की हे मी तीन पेले तांदळाचं पीठ घेतलं, ते घालून आपण आता हे भागवून घेऊया. पाणी मी एक ग्लास आणि अर्ध असं घेतलेलं. आता आपण हे व्यवस्थित पीठ भागवून घेऊया. हे बघा, हे आता व्यवस्थित पीठ असं ढवळून घ्यायचं. हे छान व्यवस्थित ढवळून त्यानंतर मग आपण आता गॅस बंद केला आहे. ह्यावरती थोडा वेळ ना असं झाकण मारून ठेवूया. ते बघा, अशा प्रकारे आपण थोडा वेळ झाकण मारून ठेवूया, जेणेकरून ह्या वाफेमुळे ते पीठ व्यवस्थित. नारळाचं खोबरं घेतलं आहे मी, एक आणि अर्धा नारळाचं. नारळ थोडे मोठे होते, त्याला हे मी तीनशे ग्राम गूळ घेतलं आहे. ते आपण एकत्र घालून व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. त्यातील हे सर्व खडे आहेत ते विरघळायला हवे. त्याप्रमाणे मी हे आता सर्व एकजीव करून घेते. हे बघा, त्यातील सर्व गुळाचे खडे संपूर्ण विरघळले. आपण गूळ व्यवस्थित हा वितळून घ्यायला पाहिजे, नाहीतर ते खडे राहिले की मग ते अख्खे अख्खे लागतात. त्यामुळे गूळ हा व्यवस्थित वितळला पाहिजे. हे बघा, गूळ चांगला वितळून घेतलं, पाणी पाणी सगळं असं हे निथळून गेलं व्यवस्थित. आपलं हे खोबऱ्याचं सारण आहे ना, ते छान असं सुकत आलं. आता ह्यामध्ये मी ना थोडे हे आपलं असतं ना खसखस, ते मी असं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, ते मी घालून घेते. जास्त नाही, अगदी थोडंसं भाजलं आहे. थोडीशी त्यामध्ये चव छान येते. आता यामध्ये मी दोन चमचे वेलची पावडर घालून घेते. हे बघा, आणि छान व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घेते. हे बघा, छान असं आपलं हे मोदकामधलं सारण आता तयार आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित असं पीठ मळायला घेऊया. हे पीठ थोडं गरम आहे, गरम असताना असं मळून घ्यायचं. आणि आपल्याला जर वाटलं तर थोडं पाण्याचा हात असा लावून मग पीठ मळून घ्यायचं. पाणी लागलंच तर पाणी घालायचं, नाही तर पा का पाण्याची गरज नाही. हे मी तीन पेल्याला दीड ग्लास पाणी घेतलं आहे. अशा प्रकारे हे आपण असं सर्व व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ हे गरम पाण्यात व्यवस्थित भागवलं गेलं ना काय मोदक छान होतात. हे बघा, अशा प्रकारे आता मी हे मळून घेते. हे बघा किती छान पीठ असं मळलं गेलं, एकदम नरम आहे. ह्यामध्ये गुठळ्या पण राहत नाही, त्या तांदळाच्या पिठाच्या अशा गुठळ्या राहतात. आपण पीठ व्यवस्थित भागवलं ना तर तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या पण राहत नाही. आता आपण मोदक वळायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे गोळा घ्यायचा, व्यवस्थित गोल करून असं हाताला थोडंसं पीठ लावून हे खोलगट असं टोपीसारखं आपण हे वळून घ्यायचं असं ह्या प्रकारे. हे बघा, हे बघा, हे टोपीसारखं आपण सर्व वळून घेतलं. हे बघा, असा प्रकार खोलगट येतो. मग त्यामध्ये आपण हे मोदकाचं सारण घालून घ्यायचं. हे बघा, आणि अशा प्रकारे आपण ही चुऱ्या पाडून घ्यायच्या. हे बघा, हातावर फिरला पाहिजे आपला हा मोदक बनवताना. हे सर्व असं जवळ घेऊ.
हे बघा, अशा सर्व व्यवस्थित येतात. हे बघा, खोलगट झालं ना. अशा प्रकारे सारण घालून घ्यायचं. पुन्हा एकदा दाखवते मी. हे बघा, हे एक बोट आतमध्ये, ही दोन बोटं, ही दोन बोटं बाहेर. अशा प्रकारे आपण हे सुऱ्या घालून घ्यायच्या. म्हणजे सर्व असं जवळ करून घ्यायचं. हे बघा, छान असा आपला मोदक तयार होतो. अशा प्रकारे आता आपण बाकीचे मोदक करून घेऊया. बघा, आता आपण हे पातेल्यात पाणी ठेवलं आहे आणि त्यावरती ही चाळण ठेवली आहे, त्यावरती हे आपण मोदक ठेवलं आहे. आणि मोदक ठेवत असताना आहे ना, प्रथम ते मोदक आहे ना असे पाण्यात हे करून घ्यायचे, डीप करून घ्यायचे आणि मग ते आपण वाफवायला ठेवायचे. हे बघा, अशा प्रकारे, कारण मोदक वळता वळता बराच वेळ होतो आणि मोदक सुकतात ना, त्यामुळे हे असे आपण सर्व असे डीप करून घ्यायचे, कारण आपण सुकं पीठ लावून हे वळत असतो ना, त्यामुळे. आता हे मी सर्व असे हे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे आपण सर्व हे करून घेतलेले आहेत. आता आपण त्यावरती झाकण मारून हे वाफवायला ठेवूया. दहा एक मिनटं तरी हे आपण वाफ वाफवायला ठेवूया. हे बघा, छान वाफवले गेले आहेत. असं आपण हात लावून बघायचा, हाताला जर पीठ चिकटलं गॅस बंद करून काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकीचे पण मोदक करायला घेऊया. चला तर हे बघा, छान असं आपला पाणीदार मोदक तयार होतो. बघा, छान उकडला गेला आहे. हा व्यवस्थित उकडला तर खायला पण कच्चा लागत नाही. अशा तऱ्हेने आपण हे मोदक करून घ्यायचे तांदळाच्या पिठाचे, छान लागतात. हे बघा मंडळी, छान असे आपले मोदक तयार आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.